नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर मी कोमल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज होता स्वामी प्रकट दिन, त्यानिमित्त आम्ही इथे स्वामींच्या मठामध्ये आलो होतो आणि खूप सारी गर्दी होती, त्यामुळे रांगेतच थांबलेलो आणि रांग खूप मोठी होती, तर दर्शनासाठी थांबलेलो होतो. दर्शन वगैरे मग छान झाले होते आणि प्रसादही घ्यायचा होता, मग प्रसाद वगैरे घेतला आणि ते ध्रुव खूप त्रास देत होता पप्पांना, त्यामुळे त्यांनी असं वरती घेतलेला त्याला. त्यानंतर मग छान प्रसाद वगैरे घेऊन घरी आले. घरी मी स्वयंपाक बनवलं होतं, मग घरी जेवण वगैरे केलं आणि फो ध्रुवचे आधी मी फोटो स्टुडिओमध्ये फोटोज घ्यायला गेले होते, मग त्याचे फोटोज वगैरे घेतले आणि खूप छान फोटोज आले त्याचे आणि खूप छान पोजेस दिले त्या, तरी त्याला झोप आली होती तर त्यामुळे एवढे काही ते व्यवस्थित थांबत नव्हता, पण तरीही खूप छान फोटोज आले. त्यानंतर मग नेक्स्ट डे होता, छान दूप दूध वगैरे तापवलं मी सकाळी आणि मग ध्रुवचं जेवण बनवायचं होतं दुपारचं मला, मग खिचडी त्याच्यासाठी बनवणार होते मी. तर हा जो मी कुर्ता घातला आहे तो मी घरी स्टिच केला आहे. ऑनलाईन मी त्याचं कापड मागवलं होतं, नेटचं आहे, फॅब्रिक आहे ते, आणि खूप छान आलं आहे. आणि थोडंसं शिवायला मला त्रास झाला, पण खूप भारी दिसतो आहे, सर्वांनाच खूप जास्त आवडला आणि मलाही खूप छान वाटतो आहे तो आणि एकदम कम्फर्टेबल वाटतो आहे. आणि मी मला लाँग स्लीव्ह शिवायच्या होत्या बऱ्याच दिवसापासून, तर मी ह्या कुर्तीच्या शिवल्या आणि त्याही खूप सुंदर दिसत आहेत. तर याच्यामधलं ना बरंचसं कापड राहिले, आता मी याचं ब्लाऊज किंवा मग वेदांतीसाठी फ्रॉक असं काहीतरी शिवायचं चाललं आहे माझं, तर बघेल दोन्हीपैकी एक काहीतरी करेल मी. तर हे मी ब नंतर मग मटकी वगैरे भिजत घातली आणि ते ध्रुव आणि वेदांती दुपारी खेळत होते, मग जेवण करायचं होतं आम्हाला, तर ध्रुव इथे मध्ये मध्ये करत होता. त्यानंतर मग छान जेवायला ताट वगैरे वाढून घेतले मी, छान दही होतं, भाजी, चपाती आणि भात होता, असं दुपारचं जेवण जेवण होतं माझं. आणि ध्रुवाची खिचडी छान बनवून तयार होती, तर मग त्याला मी घेतलं होतं सोबतच जेवायला, पण तो काही जेवला नाही. त्यानंतर मग माझं जेवण वगैरे आवरलं आणि त्याला परत खायला घेतलं, तो असा पळत होता आणि वेदांती इथे डान्स करत होती, मग मी video स्टार्ट केला तर, आणि त्याला मोबाईल पाहिजे होता आणि मोबाईल बघितला तो मी इथे video शूट करते तर त्यामुळे मग त्याला कसं बसं भरवलं त्याने छान मग जे. तर आत्ताच मी जस्ट बसले जेवण वगैरे आवरून, अजून केस विंचरायचेत मला, किती खराब झालेत बघताय. मी सकाळीच हेअर वॉश केलं तरी एकदम ड्राय ड्राय हेअर झालेत आणि पातळी झालेत खूप. ध्रुव इथं बडबड करतोय. बोल आता, बोल. अरे बोल, काय म्हण, काय काय दीदी बोल, दीदी दीदीला आवाज दे. तर हे असं असतंय आमचं दिवसभर. तो आत्ता काही झोपत नाही, त्याला आता झोपवायचे मला प्रयत्न चालले. सकाळी जास्त वेळ झोपला नाही, आता माहित नाही किती वेळ झोपतोय. जेवण तर मस्त.
Hello. Hello. Hello.
हॅलो कर, hello
Hello hello hello.
Hello कर, हॅलो.
आ
तर आज जरा video छान येतोय कारण की मी खिडकी ओपन ठेवली आणि बाहेर ऊन पडले त्याच्यामुळे, नाहीतर खूप ब्लर आणि वेगळाच येतोय. तू कर कसं तोंड कर. तर हा होता माझा कुर्तीचा लुक. तर अशी दिसते. स्लीव्ज प्लेन आहेत, अस्तर वगैरे नाही लावलं मी, कारण की नेट होतं, मग तसंच ते छान वाटतं. समोरून मग पानगळा वगैरे घेतला आणि पाठीमागनं मग गोल गळा असं शिवला आहे मी, एकदम सिम्पल असं शिवलं होतं आणि खूप छान झाली ती फिटिंगला व्यवस्थित बसली आणि दिसायला खूप सुंदर दिसते. नेकही खूप छान बसला, जास्त मोठाही नाही आणि खूप जास्त क बारीकही नाही दिसत आहे. तर असं छान वाटत होतं. त्यानंतर मग वेदांतीसाठी पॉपकॉर्न बनवत होते मी, इन्स्टंट पॅक आणला होता तो. तर सर्वात आधी तर मी कुकर वगैरे तापवलं, त्यानंतर मग ते पॅक वगैरे त्याच्यामध्ये ॲड केला आणि एक एखादा मिनिटभर एक मी पर त्याला थोडंसं परतून घेतलं आणि मग नॉर्मली कुकरचं झाकणची शिटी वगैरे काढून घेतली आणि असं वरतून ठेवलेलं. तर ते असे पॉपकॉर्न उडत होते वरती, खूप भीती वाटत होती, <laughs> मग तसंच ठेवलं, फर्स्ट टाईम ट्राय केले. त्यानंतर मग असं मस्त पॉपकॉर्न रेडी झाले होते आणि तिलाही खूप जास्त आवडले आणि थोडेसे तिखट होते, मग ध्रुवने थोडेसेच खाल्ले आणि तिने मग सगळे संपवले. तर आणि मीही मस्त खा थोडेसे खाल्ले, टेस्टला खूप भारी होते ते. त्यानंतर मग ब्लाऊज कटिंग करायचं होतं, बऱ्याच दिवसापासून असं साधंच ब्लाऊज आहे कटोरीचा, तर तोच कट करत होते. तर आधी मी पेपर कटिंग वगैरे करून घेत असते, म्हणजे काही कमी जास्त झालं तर आपल्याला कटिंग ब्लाऊज बिघडण्यापेक्षा पेपरवर केलेलं बरं, म्हणजे पेपर फेकून देऊ शकतो. तसं ब्लाऊजचं नाही, ब्लाऊज एकदा कट झाले की मग त्याला काहीच करता येत नाही, त्यामुळे आधी पेपर कटिंग व्यवस्थित करून घेते. त्यानंतर मग अशी मा मापं वगैरे टाकते आणि मग नंतर डायरेक्टली मग कटिंग करून घेते. आणि बॅकला मी मोठा राऊंड नेक घेतला होता, गोल असा, आणि तो खूप सुंदर दिसतो पाठीमागनं. त्यानंतर मग ही अशी कटोरी वगैरे आणि स्लीव्ज वगैरे मी मार्किंग करून घेतलं मी. त्यानंतर मग इथे थोडंसं कापड उडलं होतं, मग याचा आपण नंतर उपयोगी होतं किंवा मग काही पट्टी वगैरे जोडायची असेल मग तेव्हा ते यूज करता येतं. मग छान कट करून वगैरे घेतलं. संध्याकाळी येताना मग यांनी भाजीपाला वगैरे घेऊन आले होते. तर सर्व छान फ्रेश भाज्या वगैरे घेऊन आले होते आणि ध्रुव इथे मला मदत करत होता भाजीपाला टाकण्यासाठी, ते टोमॅटो वगैरे घेत होता तो. त्यानंतर मग सर्व भाजीपाला निवडून वगैरे ठेवला आणि भाज्या मग स्वच्छ धुवून ठेवल्या आणि नंतर कलिंगड खाऊन दिवस संपला. कसा.